हॅलो स्टुडंट्स, मी एक 10वी पास विद्यार्थी आहे किंवा 12वी यावर्षी पास केली आहे आणि मला पुढे करिअरच्या ऑप्शन्स हव्या आहेत. तर मी 10वी नंतर 12वी, 12वीमध्ये तीन स्ट्रीम्स, सायन्स, आर्ट, कॉमर्स एवढ्याच माझ्याकडे संधी आहेत का किंवा मी त्यातून काय पुढे करू शकतो हे मी आज तुम्हाला सांगते. फर्स्ट 10वी झाली, त्याच्यानंतर मी 12वी करायचं डिसिजन माझं नाही आहे, मला कोणतं तरी डिप्लोमा करायचा आहे. तर आपण त्याच्यामध्ये 10वी नंतर खूप सारे डिप्लोमा कोर्सेस आहेत ज्याची ड्युरेशन 2 वर्ष किंवा 3 वर्ष तुम्ही तो डिप्लोमा करून नंतर डिग्रीसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. फर्स्ट म्हणजे 10वीच्या बेसिसवर होणारे डिप्लोमा म्हणजे या स्लाईडमध्ये तुम्हाला दिसतच आहे. फर्स्ट इंजिनिअरिंग डिप्लोमा, ज्याला आपण आपल्याकडे पॉलिटेक्निकसुद्धा म्हणतात. त्याच्यामध्ये तुमच्याकडे करिअर ऑप्शन्स कोणकोणते आहेत? तर इंजिनिअरिंग डिप्लोमा केल्यानंतर तुम्ही 3 वर्षाचा इंजिनिअरिंग डिप्लोमा आहे. त्याच्यानंतर मी BE means bachelor in engineering, जी 3 वर्षाची डिग्री आहे ती करू शकतो. RTO इन्स्पेक्टरची एक्झाम्स मी देऊ शकतो. LIC agents. नंतर मी खूप क्रिएटिव्ह आहे तर आर्ट टीचरसाठी डिप्लोमा म्हणून आहे. ITI, ITIमध्ये व्हेरियस फील्ड तुमच्याकडे आहेत. 10वी नंतर जर डिप्लोमा करायचा असेल तर बँक, इन्शुरन्स एक्झाम आहे. नंतर अदर गव्हर्मेंट एक्झाम ज्या मी 10वीच्या बेसिसवर करू शकतो. ही स्लाईड व्हिजिबल असेल तुम्हाला. नंतर मला इंटरेस्ट आहे कॉमर्स फील्डमध्ये. मला 10वी नंतर डिप्लोमा कोर्सेस नाही करायचा. मी 12वी करते आहे, 10+2. मी त्याच्यामध्ये कॉमर्स फील्ड घेतली. कॉमर्स फील्डमध्ये माझ्याकडे ऑप्शन्स कोणत्या असतात? मी CA बनू शकते. मी BBA, bachelor in business administrative. त्याच्यानंतर ती 3 वर्षाची डिग्री आहे. 12वी पासआउट झाली मी. 12वी पासआउट झाल्यानंतर BBA केले, 3 वर्षाची डिग्री. त्याच्यानंतर 2 वर्षाची मास्टर डिग्री, ती म्हणजे MBA, जी मी BCom नंतरसुद्धा करू शकते. त्याच्यात CS foundation, BCA, bachelor in computer applications, जे आर्ट्स स्टुडंट, कॉमर्स स्टुडंट आणि सायन्स स्टुडंट तिन्ही स्ट्रीमचे स्टुडंट करू शकतात आफ्टर 12th. त्याच्यासाठी CET exam असते. जर कोणत्याही रिलेटेड फील्डची तुम्हाला जर अजून इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही ChatGPTला विचारू शकता. ChatGPT काय आहे हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगते, पण आधी आपण करिअर ऑप्शन्स बघूया. 12th कॉमर्समध्ये एवढ्या ऑप्शन्स तुमच्यासाठी आहेत. तुम्ही एक वेळा प्लीज गो थ्रू करा. त्याच्यानंतर 12th art मी घेतलं आहे. आर्टनंतर मी काय करू? 12th आर्टनंतर D.Ed degree. त्याच्यानंतर आपण टीचरसाठी जी एक्झाम द्यावी लागते ती आपण AIला विचारू कोणत्या एक्झाम्स असतात ते आपल्याला गुगलला जाऊन अजून इन्फॉर्मेशन काढायची. ही करिअर स्लाईड आपण सध्या बघत आहे. BBA, BBA नंतर MBA 12th arts student करू शकतात. 12th arts student नंतर एवढ्या ऑप्शन्स आहेत. MA means BA नंतर बॅचलर इन आर्ट्स, त्याच्यानंतर मास्टर इन आर्ट्स करू शकतात. त्याच्यामध्ये सुद्धा करिअरचे ऑप्शन्स खूप सारे आहेत. MPSC, UPSC exams, MBA, D.Ed, B.Ed and M.Ed. तुम्ही 10वी नंतर 12th science घेतलं आहे, 12th science आणि PCMB choose करू शकते.
मी PCB.
PCB means physics, chemistry, biology हे तीन विषय. त्याच्यामध्ये मी मेडिकल फील्डमध्ये जाऊ शकते. त्याच्यामध्ये BAMS, bachelor in Ayurvedic medical science आणि व्हेरियस फील्ड्स आहेत ज्या तुम्ही मेडिकलच्या लाईक करू शकता. Third option is PCM, physics, chemistry, maths. त्याच्यामध्ये तुम्ही hotel management degree, film television डिप्लोमा, NDA, B.Arch, खूप सारे ऑप्शन्स आहेत. PCMB, PCMBमध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ, बायोलॉजी, त्याच्यामध्ये तुम्ही करिअरचे ऑप्शन्स इथं तुम्हाला दिसत आहेत. B.Tech, bachelor in technology, BSc, त्याच्यानंतर MBA, M.Techसुद्धा करू शकता. एवढ्या तुमच्याकडे ऑप्शन्स आहेत. प्लीज याच्यानंतर पुढची प्रोसेस म्हणजे काय, मला सगळ्या ऑप्शन्स काढल्या, याच्यानंतर मी गुगलला जाणार आहे. ही ही डिग्री हवी आहे मला, यात इंटरेस्ट आहे, तर मग मी याच्यात पुढे एज्युकेशन म्हणजे एंट्रन्स एक्झाम कोणती द्यावी लागेल, एंट्रन्स एक्झामचा सिलेबस काय आहे, सिलेबसनंतर सिलेबस झाला, एंट्रन्स एक्झाम पासआउट झाली, मला कोणतं कॉलेज हवं आहे, त्या कॉलेजचा क्रायटेरिया काय आहे, सगळं काही Go through करा.
Growth.
Thank you, thank you so much.